भक्त प्रल्हाद. हिरण्यकशिपू हा राक्षसांचा राजा होता. त्याने भगवान शंकराची कडक तपश्चर्या केली. शंकर प्रसन्न झाले. त्यांनी हिरण्यकशिपूला वर दिला, कोणत्याही शस्त्राने आणि कोणत्याही माणसाकडून तुला मरण येणार नाही. या वरामुळे हिरण्यकशिपू फार गर्विष्ठ आणि क्रूर बनला. आपल्या राज्यात देवाचे नाव घेण्यास त्याने बंदी केली. हिरण्यकशिपूचा मुलगा प्रल्हाद हा देवभक्त होता. तो सतत नारायण नारायण म्हणत असे. हिरण्यकशिपूने त्याला बजावले, खबरदार, पुन्हा देवाचे नाव घेतलेस तर. पण प्रल्हादने नारायण नारायण हा जप चालूच ठेवला. हिरण्यकशिपू संतापला. त्याने शिपायांना आज्ञा केली, या कार्ट्याला उंच कड्यावरून खोल दरीत फेकून द्या. शिपायांनी प्रल्हादाला दरीत फेकले. खाली कोसळत असतानाही प्रल्हाद नारायण नारायण म्हणतच होता. त्याला काहीही झाले नाही. नारायण नारायण म्हणत तो राजवाड्यात परत आला. मग हिरण्यकशिपूने प्रल्हादाला उकळत्या तेलात टाकले, परंतु प्रल्हादाच्या स्पर्शाने उकळते तेल थंडगार झाले. हिरण्यकशिपू पिसाळला. त्याने हुकूम सोडला, याला माजलेल्या हत्तीच्या पायी द्या. प्रल्हादाचा स्पर्श होताच तो माजलेला हत्ती शांत झाला व प्रल्हादाशी प्रेमाने खेळू लागला. प्रल्हाद नारायण नारायण असा जयघोष करीतच राहिला. तेव्हा हिरण्यकशिपू ओरडला, कोठे आहे तुझा नारायण? माझा नारायण सगळीकडे आहे. प्रल्हाद म्हणाला, सगळीकडे? मग या खांबातही आहे का? हिरण्यकशिपू म्हणाला, हो हो, या खांबातही माझा नारायण आहे. प्रल्हाद ठामपणे म्हणाला. हिरण्यकशिपूने चवताळून खांबाला लाथ मारली. त्याबरोबर मोठा कडकडाट झाला. खांब दुभंगला. त्यातून नरसिंहाचे अक्राळ विक्राळ रूप प्रकट झाले. त्याचे तोंड सिंहाचे होते आणि बाकीचे शरीर माणसाचे होते. नरसिंहाने हिरण्यकशिपूला आपल्या मांडीवर ओढून घेतले. आपल्या तीक्ष्ण नखांनी त्या दुष्ट राक्षसाचे पोट फाडले आणि त्याला ठार मारले. अशा प्रकारे नारायणाने नरसिंहाच्या रूपात भक्त प्रल्हादाला दर्शन दिले. प्रल्हाद धन्य झाला. जुन्या आठवणीतील पुस्तके. मित्रांनो, अशा जुन्या आठवणीतील पुस्तक वाचनाकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.